मित्रांनो, सध्या आपण कर्क राशीची सिरीज चालू केलेली आहे आणि त्यामध्ये तुमच्या प्रश्नांचे आपण सर्व उत्तर देतो आहे. तर आजचा जो विषय आहे तो कर्क राशींची भूतकाळात अडकलेली मनं कसं मोकळं व्हाल या संदर्भात. तर श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मनाचं सागर म्हणजेच कधी कधी काही आठवणी इतक्या खोल जातात की त्यातून बाहेर पडणं अशक्य वाटतं. कर्क राशीच्या लोकांमध्ये ही भावना खूप प्रबळ असते. ते फक्त आठवत नाही, ते त्या क्षणात परत जगतात. तुम्ही कर्क राशीचे असाल तर आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. भूतकाळाच्या जखमामधून स्वतःला मोकळं करण्याचा एक भावनिक प्रवास. तर मित्रांनो, आपण हे एक 5 भागांमध्ये ह्या गोष्टी मांडलेल्या आहेत. तर पहिला जो भाग आहे तो कर्क राशीचे भावनिक स्वभावावर आहे. तर कर्क राशी चंद्राद्वारे नियंत्रित होते. चंद्र म्हणजे भावना, आठवणी, मनोवृत्ती. याचं मन पाण्यासारखं असतं, लवचिक पण खोल. लहान गोष्टी खोलवर जखम करतात. नाती ही यांच्यासाठी भावनिक गुंतवणूक असते. एकदा की कोणी त्यांना दुखावलं की ते विसरत नाही, ते मनात ठेवतात, पुन्हा पुन्हा तेच क्षण जगतात. भाग 2, भूतकाळात अडकलेली लक्षणं. जुनी मैत्रीण किंवा प्रेम विसरता न येणं. एखाद्या वाक्याचा वार अजूनही टोचणारा असणं. मीच चुकलो असं सतत स्वतःला दोष देणं. नव्या नात्यात सतत जुना अनुभव आठवणीत ठेवणं. शांत असताना मनात जुन्या घटना दिसत राहणं. या सगळ्यामुळे कर्क राशीचा भावना आज जगू शकत नाही. भाग 3, का अडकतात ते भूतकाळात. मित्रांनो, कर्क राशीला सुरक्षितता हवी असते. भूतकाळाचे अनुभव हे त्यांच्यासाठी शिकवण नसून सावध राहण्यासाठी शस्त्र असतं. पण हे शस्त्र त्यांना त्यांच्या जखम करतात, म्हणजे जखमा देतात. ते स्वतःला वाचवत राहतात, पण पुन्हा पुन्हा त्या वेदनांमध्ये गुरफटतात. भाग 4, त्याच त्या आठवणी पुन्हा का येतात? मेंदू भावना आणि आठवणी जोडतो. जिथे भावना तीव्र असते तिथली आठवण कायम राहते आणि कर्क राशीच्या भावना अतिशय खोल असतात. त्यामुळे एकदा झालेली वेदना अनेक वेळा पुन्हा अनुभवली जाते. मेंदू वाचतोय असं वाटतं, पण तो अडकून ठेवतो. भाग 5, आता यावर उपाय काय? भावनिक मोकळेपणासाठी स्वतःशी प्रामाणिक व्हा. मी अजून त्या आठवणीत अडकलोय हे मान्य करा. जखमेला स्पर्श करा. मित्रांनो, तिला दाबू नका, तिला ओळखा, त्यावर लिहा, बोला, चित्र काढा, पण मनात ठेवू नका. क्लोजर मिळवा. मित्रांनो, शक्य असल्यास समोरच्याशी मोकळं बोला, नसेल शक्य तरी स्वतःलाच क्लोजर द्या. शांतता पचवा, ध्यान करा. मित्रांनो, दररोज 10 मिनिट ध्यान. मी आजच्या क्षणात आहे असं स्वतःला सांगा. नवीन ऊर्जा आणा. मित्रांनो, नवीन छंद, नवीन जागा, नवीन सवयी, नवीन तुमचं मन जुन्यात बाहेर काढतं. आता भाग 6मध्ये आत्मसन्मान वाढवा याबद्दल आहे. भूतकाळात आपल्याला काय शिकवत होता हे ओळखा. तुम्ही चुकला होता हे मान्य करा, पण त्यानंतर तुम्ही शिकलात हे विसरू नका. तुमच्या मनाचा एक पान दुःखी असेल, पण पुस्तक अजून संपलेलं नाही. मित्रांनो, ह्यावर निष्कर्ष असाच निघतो की कर्क राशीचं मन एक समृद्ध, त्यात लाटा असतात, जखमा असतात, पण मोक्षही असतो. जसं सागर पुन्हा पुन्हा किनाऱ्यावर येतो, तसं तुमचं मनही पुन्हा सावरू शकतं. तुमचं भूतकाळात अडकलेलं मन आज मुक्त करा. कमेंटमध्ये लिहा, आजपासून मी स्वतःला माफ करतो, करते. मित्रांनो, आता शेवट, जर तुमच्या मनात अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर कर्क राशीचे असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी भावनिक टॉनिक ठरेल. लाईक करा, कारण तुमचं मन याला मान्यता देईल. कमेंट करा, माझं मन आता मोकळं होतंय. शेअर करा कर्क राशीच्या मित्रमैत्रिणींना. सबस्क्राईब करा, कारण असं मोकळं करणं अजून बाकी आहे. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.